आज जिल्हाधिकारी साहेबांच्याकडं शिष्टमंडळ गेलं होतं. सर्वपक्षीय शिष्टमंडळ होतं. भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, शेतकरी संघटना असं मिळून सगळं शिष्टमंडळ गेलेलं होतं. आणि खरोखरच जिल्हाधिकारी साहेब होते, मुश्रीफ साहेब पालकमंत्री होते आणि आपले SP Pandit साहेब देखील होते. आणि आजच्या आज आम्ही गेल्यानंतर सगळे त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितल्यानंतर आम्हाला आश्वासन दिले नाहीत, तर आजच्या आज आणि ताबडतोबच त्यांनी आमच्या पुढं डिमांड त्या अर्जाला करून आज विभाग आयुक्त मुंबई आणि पुणे यांना ते पाठवलेलं आहे. आणि आम्ही सांगितले त्यांना, आम्हाला निलंबित हा शब्द नको आहे, निलंबित त्यांना नको आहे दोघांना पण. आशिष चव्हाण देखील आणि पूजा पाटील यांना निलंबित नको, आम्हाला कायम तर बंडतर्फ करा असं म्हणून मी अर्ज दिला. आणि त्याने आमचं म्हणणं ऐकून आज आम्हाला खरोखरच आनंदाची गोष्ट म्हणजे आजच्या आज त्यांनी डिमांड करून त्यांनी वरती चौकशीसाठी पाठवलेलं आहे. त्यांची खात्रीने चौकशी होईल आणि त्यांच्यावर 100% कारवाई होणार, ती बंडतर्फ होणार. जर समजा बंडतर्फ कारवाई झाली नाही तर पुढचं आंदोलन हे 100% उग्र आंदोलन असेल, कुरुंदवाड बेमुदत गाव बंद असेल, एवढंच या प्रसंगी मी सांगतो.
कुरुंदवाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांनी जो कारभार केला 2 वर्षामध्ये, ते सर्व कारभार जनतेसमोर आला. आणि एक खेदाची गोष्ट अशी आहे की संपूर्ण शहराला जे बदनाम करण्यासारखं वक्तव्य या लोकांनी केलं, ज्याच्या करावर तुमचा पगार मिळतो त्या जनतेला तुम्ही जर शिव्या देत असाल तर त्या पदावर राहण्याची तुमची लायकी नाही आणि तुम्ही घरी बसण्यावर ही सगळ्या कुरुंदवाडवासियांची इच्छा आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही सर्व कुरुंदवाड व जनता या ठिकाणी कलेक्टरांना, पालकमंत्र्यांना आणि तेथील SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या हातात जेवढे अधिकार आहेत तेवढे त्यांनी कारवाई केलेली आहे. पुढील कारवाईसाठी त्याचं शहानिशा करण्यासाठी आजच्याच तातडीनं विभागीय आयुक्तांना पुण्याला, मुंबईला वगैरे ते सगळं <clears throat> कारवाई करण्यासाठी पाठवलेलं आहे. आणि त्यांना निलंबित न करता त्यांना सेवेतून बडतर्फ, म्हणजे तुम्ही घरी बसण्याच्याच लायकीचं आहे, या अशा पद्धतीनं आम्ही आंदोलन करणार आहे. भविष्यात पण हे आंदोलन जोपर्यंत ते घरी बसत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे.